दोन ऑक्टोबर कोरडा दिवसच्या अनुषंगानं निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाची डॅशिंग कामगिरी. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभाग यांच्या क्रमांक एक दोन तीन पथकानं संयुक्तरित्या केलेल्या कारवाईत एक ऑक्टोबर व दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर पहाटेपर्यंतच्या केलेल्या कालावधीत गुरसाळे, कुरबावी, धर्मपुरी, विजोरी या ठिकाणी टाकलेल्या धाडीत हातभट्टी निर्मिती करणाऱ्या ठिकाणी अचानकपणे छापा टाकून दिवसभरात एकूण सात गुन्हे नोंद करण्यात आले असून या कारवाईत दोनशे ऐंशी बल्क लिटर हातभट्टी दारू व अठ्ठेचाळीसशे बल्क लिटर रसायन असा एकूण दोन लाख बत्तीस हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पकडला असून तो जागीच नष्ट करण्यात आला आहे. सदरची कारवाई भाग्यश्री जाधव मॅडम, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या आदेशान्वये निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक बाळासाहेब नेवसे, सौरभ भोसले, सहाय्यक दुय्यम निरीक्षक एस ए बिराजदार, जवान योगेश पाटील, गजानन जाधव, प्रवीण पुसावळे, देवीदास चौधरी, संजय पराडे, मयूर भुजबळ, किरण गोळे, वाहन चालक मारुती जडगे यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.